सकाळचं एकदम जवळपास 7 वाजले असतील आणि एक नंबर असं वातावरण आहे बाहेरचं. बघा सूर्य आताच अशी त्याची मस्त कोबली किरणं पडतात. थोडा त्या साईडमध्ये म्हणून काळोख दिसत असेल तुम्हाला. बघा धुका एक नंबर, कसलं जबरदस्त दिसतंय बघा. एकदम अशी सूर्याची किरणं मस्त आहे की रस्त्यावर पडतायत आणि थोडं थोडं धुकं आहे असं बाहेर. बघा इथे दिसेल तुम्हाला धुकं. आणि इकडून असे सूर्य, सूरज भैया जबरदस्त. मित्रांनो ही भेंडीची फुलं काढत आली मी आता. फुलं म्हणजे भेंडीची फुलं काय म्हणतात काय माहीत नाही, त्याला भेंडी तर लागत नाहीत, का लागतात. हे बघ कले आहेत छोटे छोटे इकडं, अजून 2-3 आहेत ते काढतो पटापट. फुल कसं आहे ते. मित्रांनो ही आपली मधली नदी, पाणी वाढलंय तसं कालपेक्षा जास्त वाढलं थोडं. हा थोडं आहे पाणी वाढलंय, फुल डेंजर आलंय आता. हा गेट म्हणजे इथून जबरदस्त असा व्ह्यू होतो बघा. इकडे गुरं चारतात आपले तिकडेपर्यंत. ऊन मजबूत आहे, छत्री पण आणली मी असू दे. तर एवढ्या जंगलात म्हणजे तिकडे लांबपर्यंत रेंज, म्हणजे इकडे रेंज हा येतच नाही, रेंज मुळात येतच नाही, पण तिथे वरती रेंज येते स्टेट समोर. तर आता रेंजवर जातो पहिल्यांदा, नंतर जबरदस्त वाटतं रे इकडनं असं. हां ओके, जबरदस्त वाटतं. तर गुरं चरू देत, मी जातो वरती. तर मित्रांनो जवळपास वाजले असतील 12 आणि आता जातोय घरी. तर आता गुरांना घेऊन घरी जाणार आणि तर मित्रांनो, आपण गणपती इथे विसर्जन गेले होते तिथे, आणि थोडं बुरकट पाणी आहे, त्याच्यामुळे काय व्यवस्थित क्लिअर दिसत नाही आहे. तरी संध्याकाळी येऊन दाखवतो मी पण. मित्रांनो, काल आपण व्हिडिओ बनवला आणि आज कॉलेजला सुट्टी आहे, कारण आज दसरा आहे आणि दसऱ्याला म्हणजे आज हत्यारं पुजतात, जसे की नांगर असेल आणि तर आणि सोनं वाटतात, म्हणजेच आपट्याची पानं. तर मी आता चाललोय आपट्याची पानं आणायला. सेम सकाळ असते पण सेम सकाळ नसते, म्हणजे ऊन सेम आहे. इथे काल तसंच ऊन होतं मस्त एकदम नदीच्या किनारी, अशी शांतता वाटते ना, एक नंबर शांतता असते निसर्गाच्या सानिध्यात आणि जंगल असल्यामुळे वाघाच्या पण सानिध्यात. तर गुरं जातील इकडून जातील. आज ऊन थोडं जास्त आलंय. आणि हे बघा, हे आपट्याचं झाड, तर ह्याला तोडायचे एक फाटी. भेंडीवरती चढायला लागेल यार. चढायला लागेल. बघ मस्तपैकी पक्षी ओरडतायत. बादशाह वाटतं असं शांतता. तर मित्रांनो, मी तोडलंय बघा आणि आता घेऊन जातो ह्याला घरी. तर गुरानंतर येतील आपली थोड्या वेळानंतर. पाऊस येणार आहे बहुतेक, आता पावसाळ्यात जायला पाहिजे घरात. एकदम जबरदस्त असं ऊन पडलंय आणि जवळपास 3:45 वाजले असतील आणि मी एकदम चाललो आहे आता पकटीवरती, म्हणजेच रेंजवर इकडे, कारण आपल्या इकडे रेंज येत नाही घराजवळ. आणि मस्तपैकी ऊन पडले एक नंबर असं. हे बघा, मस्तपैकी ऊन पडलंय. ते जास्त वेळासाठी नसेल, थोड्या वेळानंतर पाऊस परत येईल. पण ऊन पाऊस जसं तेव्हा थोडं मस्त वाटतं.